नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरून अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. छोट्या पडद्यावरील अत्यंत लोकप्रिय मालिका भाभीजी घर पर है या मालिकेचे प्रचंड मोठे चाहता वर्ग आहे. मालिकेच्या यशात अभिनेते आसिफ शेख यांचा महत्त्वाचा वाटा आहे. या मालिकेत अभिनेत्यासोबत रोहिताश्व गौर, शुभांगी अत्रे, विदिशा श्रीवास्तव आणि इतर कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत आहेत. आजही त्यांना विभूती नारायणच्या भूमिकेमुळे लोकांचे भरभरून प्रेम मिळतं. मात्र नुकतंच अभिनेते आसिफ शेख यांच्यासोबत अचानक दुःखद घटना घडलेली आहे. आसिफ शेख अचानक आजारी पडले आणि बेशुद्ध झालेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आसिफ शेख यांना तातडीने घटनास्थळी प्राथमिक उपचार करण्यात आले आणि त्यानंतर त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्राथमिक उपचारानंतर त्यांना चांगल्या उपचारासाठी मुंबईला हलवण्यात आलेले आहे. सध्या अभिनेते आसिफ शेख यांचे कुटुंबीय आणि भाभीजी घर पर हैच्या निर्मात्यांनी त्यांच्या प्रकृतीबद्दल वक्तव्य केलेले नाही. तेव्हा मित्रांनो, अभिनेते आसिफ शेख यांच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास त्यांनी बॉलिवूडमध्येही काम केलेले आहे. त्यांनी येस बॉस, करण अर्जुन, जोडी नंबर 1, वन पहेली भारत आणि किसी का भाई किसी की जान यासारख्या चित्रपटामध्ये काम केले. भाभीजी घर पर हैमध्ये त्यांनी 300हून अधिक वेगवेगळ्या भूमिका साकारण्याचा विक्रम केलेला आहे. चाहते आणि जवळचे लोक त्यांना लवकर बरे वाटावे म्हणून प्रार्थना करत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेते आसिफ शेख यांचा भाभीजी घर पर है ही मालिका आवडते का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.